नमस्कार, हृदया किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण डोशासाठी तांदूळ घेतलेले आहे. आपण तांदूळ भिजवून घेतलेले आहे. त्यानंतर आपण त्याला मस्त आपले तांदूळ छानपैकी झा तुम्ही बघू शकला आपले तांदूळ छानपैकी झालेले आहे. आता आपण यांना धुवून घेऊ. आता आपण यांना मिक्सीमध्ये काढून घेऊ. हे पहा, आपण मिक्सीमध्ये आता आपलं छानपैकी झालेलं आहे बॅटर डो मसाला डोशाचं. चला आता आपण पुढची रेसिपी बघूया. तर आपण हे कच्चे बटाटे घेतलेले आहे. आता आपण यांना हे उकळून घेऊ. आपले बटाटे आता उकळून झालेले आहेत. त्यानंतर आपण त्यांचे साल काढून घ्यायचे. आता आपण बटाट्याचे साल काढून घेतलेले आहे. आता आपण याला छानपैकी मॅच करून घेऊ. आपण हे मस्तपैकी मॅच केलेलं आहे. आपण पिवळी बटाट्याची भाजीसाठी आपण शिमला मिरची, टमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट आहे. कढई पण आपण तपत ठेवलेली आहे. आता आपण त्यात तेल टाकून घेतलेलं आहे. आपण आता तेलामध्ये जिरं टाकून घेऊ. आता आपण कांदा टाकून घेऊ, टमॅटो टाकून घेऊ. आपण आता हिरवी मिरचीची पेस्ट पण टाकून घेतलेली आहे. आता आपण अद्रक लसूणची पेस्ट पण आपण आता टाकले अद्रक लसूणची पेस्ट पण आपण आता टाकलेली आहे. शिमला मिरची पण आपण टाकून घेतलेली आहे. आमच्याकडे कसं आहे ना, ऑइल कमी खातात म्हणून आपण ऑइल कमी टाकलेलं आहे. आपण यात आता हळद टाकून घेऊ. छान मिक्स करून घ्यायचं. आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं.
आपण आता हे जे बेटर मिक्सचर केलेलं होतं ते आपण आता याच्यात टाकून घेतलेलं आहे. त्याला आपण छान आता मिक्स करून घेऊ. आपली भाजी आता छान आपली भाजी आता छान झालेली. आपण आता त्यावरती कोथिंबीर टाकून घेऊ. मिक्स करून घ्यायची कोथिंबीरला. तर आपली भाजी मस्तपैकी झालेली आहे. आपलं हे डोशाचं बेटर आता छानपैकी झालेलं आहे, रेडी करून घेतले. यात आता पाणी टाकून आपण मस्त छानपैकी रेडी केलेलं आहे. आता यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आपलं झालेलं आहे आता. आणि आपण आता पॅनही ठेवलेला आहे गरम करण्यासाठी. आपला पॅन आता तपलेला आहे. चला आता आपण त्याला तेल लावून घेऊ. आम्ही गाजरनेच तेल लावतो. आपण त्याला आता तेल लावून घेतलेलं आहे पॅनला. तर आपण डोशासाठी टाकून घेऊ. हे पहा, आपण Dosa मस्त छान बनलेला आहे. छान आपली लेअर आलेली आहे. पण आता Dosa दोन मिनटं होऊ द्यायचा. आपला Dosa आता मस्तपैकी झालेला आहे. आता आपण त्यावरती पिवळी बटाट्याची भाजी टाकून घेऊ. आपण आता डोशावरती छानपैकी पिवळी भाजी टाकलेली. आता आपण याला रोल करून घेऊ. आपण आता छानपैकी रोल करून घेतलेला आहे. आपला Dosa रेडी झालेला आहे. तुम्ही त्याला ग्रीन चटणी आणि टमॅटोच्या चटणीबरोबरही खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.